गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच विविध कार्यक्रम यामध्ये घेण्यात आले. तर विविध स्पर्धेमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देखील देण्यात आले. पाहुयात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते प्रभू येशू यांचं पूजन करण्यात आलं. यावेळी फादर सिसिरो यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. तर माध्यमिक विभागाचे शिक्षक अफसर शेख यांनी नाताळ सण आणि प्रभू येशू ख्रिस्त यांच्याबद्दल माहिती सांगितली. इयत्ता 10वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांनी येशू ख्रिस्त यांच्या जन्म प्रवासावर आधारित सुंदर असे नाटिका सादर केले. नाताळ सण प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी नृत्य स्पर्धेचं तसेच वर्गनिहाय विविध स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. स्पर्धेमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रसंगी सांता क्लोज यांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आलं. तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना आणि सांता क्लोज यांच्या हस्ते या प्रसंगी विविध भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी प्रतीक्षा भडके आणि प्रणिता मनाळ यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना यांनी कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रमुख उपस्थितांचे तसेच पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त केले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.